येडच आहे रे बाबा.
हे आमचं माझा काका या आहे ना, आता भेळ बनवते मस्तपैकी. या तुम्ही पण खायला, आपण बी खाऊ सगळे मिळून. बघ बघता बघता तोंडाला पाणी सुटले मरणाचं. मस्तपैकी मिक्स मिक्स करून तुम्ही पण या खायला सहपरिवार सोबत. ह्याने एक चॅनल खोलले उत्तम ब्लॉगर. तुम्ही पण या नक्की त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो मेहनतने किल्ला बनवलेला त्यांनी लय मोठ्या मेहनतीने. तुम्हाला कसं वाटतंय नंतर सांगा. सगळा पसारा पडला इथं.
उद्या सांगितलं चालेल कसं वाटतं किल्ला, कमेंट बॉक्समध्ये सांगा.
कमेंट बॉक्स मध्ये सांगा किल्ला कसा वाटतंय. यांनी रील सोडली एक.
आणि पहिलाच व्हिडिओ चुकला असेल तरी सांगा.
काय चुकलं असेल तर सांगा ह्याच्याकडून.
पहिलाच व्हिडिओ आहे. अरे घे ना मला तिकडे टाकायचं, मला भूक लागली, कोणाकडे तुला करतोय.
हा भूक लागली का? थांब होतो
आता तर लाहायला यायचं ना, हाताने घ्यावं दादा, सगळं सांडायचं नाही
बस मग.
खाऊन टाक लगेच, ठेवू नको. टाक संपून टाक सगळे, संपून टाक सगळे लगेच लगेच. बाय कुठे गेले?
या तुम्ही पण मित्रांनो भेळ खायला. ह्याला लागली आपल्या वगैरे पटकन लय भूक. आपण बी बसलोय इथं भेळ खायला. तुम्ही पण या नक्कीच.
तुझ्या बापाने व्हिडिओ खाल्ला होता का रे? हा?
भेळ बनवायची असेल तर रेसिपी हो का या माणसाकडून शिका. हे जे
हाय फ्रेंड,
हे जे यूट्यूबला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा हे जे यूट्यूबला
बोला. चॅनलचं नाव सांगा. उत्तम नाय व्लॉग्स.
उत उत्तम नाय व्लॉग्स. आपल्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. आताच हे आताच एका मावशीला सांगितलंय बाहेर.
किल्ला बघा. तरी म्हणलं इतकं कसं वेळ लागला याला. खूप कष्ट घेतलाय मित्रांनो किल्ला बरं. Yummy yummy.
मित्रांनो, या भेळ खायला. हिने तर लाल झरीतच भेळ केली.
तसलं दान का आणलंय कुठून तरी मोबाईलवर फुकट भेटलेलं, पण त्याला ते बरं जरा.